पुढील रचना सादर करण्यासाठी मी आमंत्रित करतोय महाराष्ट्र पाठ्यपुस्तक निर्मिती पुणे सन्माननीय शरदजी पांढरे सर, शहापूर तालुक्यातील एक आमचे परम स्नेही आणि आदर्श शिक्षक शरदजी पांढरे सर बालभारती पाठ्यपुस्तक निर्मितीवर ते आहेत आणि पाठ्यपुस्तकाची निर्मिती करत असताना योगदान त्यांचं लाभतं, त्या कमिटीवर सर आहेत. सरांना विनंती करतोय आपण पुढील रचना आपण सादर करायची.
नमस्कार. अधिक प्रस्तावना न देता थेट कवितेला सुरुवात करतो. त्यांनी विचारलं, सध्या तुम्ही काय वाचता? त्यांनी विचारलं, सध्या तुम्ही काय वाचता? मी म्हटलं, मी वाचतो हा पांडुरंग. त्यांनी विचारलं, सध्या तुम्ही काय वाचता? मी म्हटलं, मी वाचतो हा पांडुरंग. मी वाचतो हा पांडुरंग निसर्गाच्या रूपातील. मी वाचतो हे निळं आकाश आज अचानक काळ्या ढगांनी भरून आलेलं. मी वाचतो हा अवकाळी पाऊस सांज सकाळी रात्री मध्यरात्री मनाप्रमाणे बरसणारा. मी वाचतो ढगातून निथळणारे हे अश्रू. मी वाचतो माझ्या शेतकरी बापाचं काळीज बांधावर कमरेवर हात ठेवून उभं पीक पाण्यात बुडताना हताशतेने बघत न बसता भिजलेल्या भाताची कडपं घाईघाईने जमा करताना. मी वाचतो सुरकुतलेल्या चेहऱ्यांची भंगलेली स्वप्ने आणि काही पुरलेली आणि काही उरलेली. मी आज वाचतोय या विठ्ठलाला खांद्यावर हात ठेवून उभं राहण्यासाठी हिंमत देताना. मी वाचतो शुष्क चेहऱ्याच्या चिमुकल्या लेकींची निशब्द स्वप्ने. मी वाचतो शुष्क चेहऱ्याच्या चिमुकल्या लेकींची निशब्द स्वप्ने. मी वाचतो उरातून भरून आलेल्या आठवणींचे पूर. मी वाचतो पक्ष्यांची गरुड झेप आणि त्यांची गरुड भरारी. मी वाचतो पक्ष्यांची गरुड झेप आणि त्यांची गरुड भरारी. मी वाचतो लोकलच्या जीवघेण्या प्रवासात. मी वाचतो लोकलच्या जीवघेण्या प्रवासात सिमेंटच्या जंगलात बोन्साई झालेली स्वप्ने. मी वाचतो लोकलच्या जीवघेण्या प्रवासात सिमेंटच्या जंगलात बोन्साई झालेली स्वप्ने. मी वाचतो अनंत रखरखीत हात नि मस्तके, कधी भरकटलेली, कधी शून्यात गुंतलेली, तर कधी वणव्यात होरपळलेली. मी वाचतो ही आयुष्याची जाणीवेची कादंबरी. मी वाचतो आयुष्यातील जाणीवेची कादंबरी. सुख दुःख आनंद वेदना संवेदना या सर्वांचा प्रतिम मिलाप असणारी, या सर्वांचा अप्रतिम मिलाप असणारी. धन्यवाद.
खूपच छान सर, आपण असंच वाचत राहावं असं वाटत होतं. विठ्ठलाला आपण सर्वातून वाचलेलं आहे. सरांचा सन्मान होत आहे. सर प्लीज मंचावर या. मी बापट सरांना विनंती करतो की आपण पांढरे सरांना आपण सन्मानित करायचं आहे. शहापूर तालुक्याचे आदर्श शिक्षक तथा पाठ्यपुस्तक निर्मितीवर सं नियोजित आहे, नियुक्ती झालेली आहे असे शरदजी पांढरे सर, आपल्याला देखील धन्यवाद. आणि यानंतर शब्दांचे इमान, अक्षराचे पान, अभंगाचे.
कारण तुमच्या प्रत्येकाचे शब्द आहेत, हे शब्द मोती आहेत. तुमच्या प्रत्येकाचे शब्द आहेत, हे शब्द क्रांती आहेत. तुमच्या प्रत्येकाचे शब्द आहेत, ते अमृताचे तुषार आहेत. आणि भविष्यात त्याच शब्दातून क्रांती होणार आहे. तुम्ही सगळेजण इथे आलात, शब्दांचा एक असा वनवा पेटलेला आहे असा, आणि त्या वनव्यामध्ये ज्याला आपण म्हणतो कुकर्मवाद असेल, त्या वनव्यामध्ये पापाचरणवाद असेल, त्या वनव्यामध्ये कर्मकांड असेल, हे जळून भस्मसात झाल्यासारखं आज मला वाटलं. खूप आनंद वाटला. तुम्ही सगळे मोठे आहात आणि इतके मोठे आहात की तुमच्या शब्दानं कौतुक करावं, त्या शब्दांनाही तुमच्यासमोर गहाण ठेवावं लागेल, तेव्हा तुमच्या व्यक्तिमत्वाची उंची मला मांडता येईल. त्यामुळे शब्दाद्वारे तुमचं कौतुक करणं हे खऱ्या अर्थाने माझ्यासारख्या चिलटाला जमणार नाही, त्यामुळे मी ते करणार नाही. काळजी करू नका, तुमच्यासारख्या भीष्माचार्यांच्या सोबत आमच्यासारखे अर्जुन ज्या दिवशी उभे राहतील त्या दिवशी समाज बदललेला असेल हे निश्चित सांगतो. वाटली आषाढी एकादशी आज माझी सार्थक झाली, कारण आषाढीला सगळे संत जातात आणि पंढरपूरला ते क्षेत्र बनवतात. आज तुमच्यासारख्या संतांच्या मांदियाळीनं varkari तत्त्वज्ञान विद्यापीठाला तीर्थक्षेत्र बनवलं, याच्यापेक्षा वेगळं काय म्हणावं. त्यामुळे आमच्या शहापूरचे सगळे कवी आहेत, त्या सगळ्या कवींना आता मी इथे जोडून घेतो. आणि तुम्हाला खरं सांगू, या सृष्टीमध्ये पहिल्यांदा जर काही जन्माला आला असेल तर तो प्रणव जन्माला आलाय, शब्द जन्माला आलाय. म्हणून भगवंताच्या हुंकारातून पहिल्यांदा जर बाहेर पडला असेल तर तो या सृष्टीमध्ये शब्द बाहेर पडला. एवढं शब्दाचं सामर्थ्य आहे आणि या शब्दाचाच विलास ही सगळी सृष्टी आहे. म्हणून वेदामध्ये असं म्हटलेलं आहे, ओंकार प्रणवस्य वेदाहा. वेदांचा प्रणवच ओंकार आहे आणि ओम हा शब्द आहे. ज्ञानेश्वर महाराज अमृतानुभवाच्या सहाव्या प्रकरणामध्ये शब्दखंडन नावाचं एक वेगळं प्रकरण शब्दाच्या सामर्थ्यासाठी लिहितात.
ज्ञानोबरांनी तुमच्यासारख्या साहित्यिकांना फार सुंदर ज्ञानेश्वरीमध्ये गुंफलेलं आहे. आणि साहित्य कसं असावं ना, या साहित्याचे बारा दोष पण ज्ञानोबारायांनी सांगितले. ते म्हणतात कविता कशी असावी, वाङ्मय कसा असावं, साहित्य कसं असावं, तर आटू वेदू विंदानू विरोधी वादू बळू, सुंदर आहेत ते दोष, वाणीचे बारा दोष पण त्यांनी सांगितलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही सगळे धन्य आहात. आणि आज या ठिकाणी तुकोबांचा ज्ञानोबांचा अभंग सार्थकी झाला. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारिली, संत दर्शने हा लाभ पद्मनाभ जोडला. माझ्या दृष्टिकोनातून तुमचं दर्शन हाच एक पद्मनाभ आहे. त्यामुळे पुन्हा पुन्हा या. आणि आपण तीन दिवसाचं आपल्या साहित्य भारती महाराष्ट्र या माध्यमातून तीन दिवसाचा आपण साहित्य परिषद याच वारकरी तत्वज्ञान विद्यापीठामध्ये आपण आयोजित करू असा मी तुम्हाला शब्द देतो. त्यामुळे महाराष्ट्रातल्या कवींना इथं आपण बोलू आणि बाकी आम्ही व्यवस्था करू, कारण आमची आता शाखाच ओपन झालेली आहे, शहापूर शाखा. त्यामुळे आम्ही सगळे वीस पंचवीस जण आहोत. आदरणीय आमचे पांढरे सर आहेत. पांढरे सर आमच्या पाठीमागे एक फार मोठी प्रगल्भ आमच्या तालुक्याला मिळालेली एक साहित्याची, साहित्याचा समुद्रच म्हणावा, साहित्याचा झराच म्हणावा, कारण पुस्तकांमध्ये साहित्याच्या जाणं हे भाग्य आमच्या या कवीला मिळाला. तुम्हा सगळ्यांना वंदन करणं, दंडवत करणं एवढंच मी तुमचं कौतुक करू शकतो. पुन्हा एकदा वारकरी तत्वज्ञान विद्यापीठाच्या माध्यमातून, माझ्या सर्व टीमच्या माध्यमातून, राजूभाऊ चौधरी यांच्या माध्यमातून मी तुमची कृतज्ञता व्यक्त करतो.